नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, माझा हा गोट फार्म आहे शिरूर तालुका, पुणे जिल्हा. इथून मी आपल्या सोबत या व्हिडिओच्या माध्यमातून बोलत आहे. तर मित्रांनो, जवळपास आपला हा चार पाच सहा वर्षाचा गोट फार्म आहे. जवळपास सहा वर्षे झाले असतील तेव्हा आपण गोट फार्म चालू केलेला आहे. तर या सहा वर्षामध्ये मला जे अनुभव आलेले आहेत ते मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नवीन शेळीपालन असेल किंवा जुने मित्रमंडळी शेळीपालन असेल त्यांच्यासाठी मी माहिती सांगत असतो. तर सर्व मंडळीसुद्धा भरभरून आपल्याला प्रेम देतात, व्हिडिओला कमेंट करतात, लाईक करतात, शेअर करतात आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करतायत. तर मित्रांनो, आपल्याला जो अनुभव आलेला आहे हा आपण इतरांना सांगणं खूप गरजेचं आहे. कारण कसं, जर आपल्या एका अनुभवामुळे जर दुसऱ्याचा फायदा होत असेल, त्याच्यापासून त्याला जर काहीतरी दोन पैशाचा लाभ होत असेल किंवा त्याच्या ज्ञानामध्ये जर वाढ पडत असेल, वाढ होत असेल, तर मित्रांनो आपल्याजवळ जे ज्ञान आहे ते दुसऱ्यांना वाटा. मग तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचं ज्ञान असू द्या, शेळीपालनासंदर्भात असू द्या, शेतीविषयक असू द्या, अन्य कोणत्याही क्षेत्रातला असू द्या, पण आपल्याजवळचं दुस दुसऱ्याला जर ज्ञान वाटलं तर त्याचा त्याला नक्कीच फायदा होत आहे. आणि माझा पण तोच मानस आहे. मला जो चार पाच वर्षामध्ये जो अनुभव आलेला आहे तोच अनुभव मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व मित्रमंडळींना मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे, जेणेकरून त्यांचंसुद्धा शेळीपालन चांगल्या पद्धतीने व्हावं, त्यांनीसुद्धा चांगल्या क्वालिटीचे पिल्ले तयार करावे, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या तयार कराव्या, असं माझंही उद्देश आहे. तर मित्रांनो, खास तुमच्यासाठीच आता हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, शेळीपालन हे एक शेतकऱ्याचं ए टी एम आहे. शेळीपालन हे एक शेतकऱ्याचं ए टी एम आहे. तर ते ए टी एम कसं आहे त्या संदर्भातलीच आपण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. मित्रांनो बघा, तुमच्याकडे दोन चार शेळ्या जर असतील तर वार्षिक तुम्हाला चौदा पंधरा महिन्यामध्ये त्यांना नक्कीच शेळ्या तुम्हाला लाख दोन लाख रुपयाचं इन्कम मिळवून देऊ शकतात. तसं नव्हे तर दोन महिन्याला, चार महिन्याला, सहा महिन्याला सुद्धा तुम्हाला ते शेळीपालन पैसा मिळवून देऊ शकते. आपल्याला गरज जर लागली तर आपण ए टी एममध्ये जातो, लगेच पैसे काढतो आणि ए टी एममध्ये जाऊन पैसे काढतो. तसंच मित्रांनो शेळीपालन आहे.
समजा तुम्हाला जर शेळीपालनामध्ये जर समजा शेतीच्या भांडवलाला जर गरज लागली तर तुम्ही कुठल्याही प्रकारची एक शेळी धरू शकता, बाजारामध्ये तिला विकू शकता किंवा तिचे पिल्लू विकू शकता, तिचे मेल विकू शकता आणि तुमची ती तुम्ही गरज भागू शकता. तर मित्रांनो शेतीसाठीच नाही तर आपल्या लहान मुलांच्या शाळेसाठी फी वगैरे भरण्यासाठी अशा अन असंख्य अडचणी असतात आणि त्या अडचणी आपण ह्या शेळीपालन ह्या ए टी एममध्ये आपण नक्कीच सॉल्व करू शकतो आणि सोडवू शकतो. तर आवर्जून मित्रांनो मी ह्या व्हिडिओमधून सांगत आहे की शेळीपालन हे शेतकऱ्याचे ए टी एम आहे. एनी टाईम कधी पण तुम्ही त्याच्यामधून पण पैसे काढू शकता, कुणाचंही त्याला तुम्हाला बंधन नाही मित्रांनो. पण त्यासाठी तुम्हाला पैसे काढण्यासाठी तुमच्याकडे ए टी एम कार्ड गरजेचं आहे, असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे ए टी एम कार्ड जर नसेल तर तुम्ही पैसे कसे काढणार हो? त्यामुळे तुमच्याकडे जर ए टी एम कार्ड जर नसेल आणि तुम्ही जर पैसे काढायला गेले तर तुम्हाला ते पैसे निघणार नाही. आणि ते ए टी एम म्हणजे आपल्या शेळ्या, आलं का लक्षात? ते ए टी एम म्हणजे ते आपल्या शेळ्या आहेत. तर मित्रांनो लई नाही, एक चार पाच शेळ्या आपण ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला सांगतो काहीच प्रॉब्लेम नाही. दोन चार शेळ्या आपण सहज सांभाळू शकतो. तुम्हाला सांगतो मित्रांनो, माझ्या अशा काही शेळ्या आहेत की त्यांना तीन तीन पिल्ले होतात. तर विचार करा, साधा साधा विचार जरी केला, फार कमी कमी जर म्हणलं तर चार महिन्याच्या आतमध्ये आपण पिल्लू विकत असतो. आणि चार महिन्यात पार नाही गेलं तरी आठ नऊ आठ नऊ साडेसात अशा रेंजमध्ये पिल्ले पिल्ले जातात पिल्ले जातात. त्याच्यामुळे पाणी नाही ना, तुला सांगितलं ना इकडे मोटर चालू करून पाणी सोड. तर मित्रांनो अशा पद्धतीनं शेळीपालन जर आपण जर केलं तर शंभर टक्के तुम्हाला याच्यातून सक्सेसफुल होऊ शकता. आणि आपल्या ए टी एमचा वापर आपण कशा पद्धतीने करायचा हे आपल्याच हातात आहे मित्रांनो. तुम्हाला काही कोणी दोन पैसे रुपये आणून देणार नाही. तुम्हाला दिवसभर दुसऱ्याच्या बांधावरती उभं राहावं लागेल, तेव्हा तुम्हाला पाचशे रुपये दिवसाला रोज मिळणार आहे. उन्हातान्हाचं तुम्हाला तिथं काम करावं लागणार आहे. तसं मित्रांनो इथं नाही, इथं तुम्ही पार्ट टाईम म्हणून सकाळ दोन तास आणि संध्याकाळ दोन तास यांना बंदिस्त वेळ देऊनसुद्धा शेळीपालन करू शकता. त्यांना शेतामध्ये फिरायला न्यायलाच पाहिजे असं काही नाही. तुमच्याकडे जर चारा उपलब्ध असेल तर तुम्ही घरीसुद्धा शेळीपालन करू शकता. आणि साधारण तुम्हाला सांगतो, एक गरीबातला गरीब आणि श्रीमंतातला श्रीमंत माणूससुद्धा हे शेळीपालन करू शकतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही शेळीपालन केलं तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो ह्या ए टी एमचा फायदा तुम्हाला होईल, ह्या ए टी एमचा तुम्हाला फायदा होईल. आणि म्हणून मी आवर्जून तुम्हाला सांगत आहे, शेळीपालन हे शेतकऱ्याचे ए टी एम आहे.
आणि आपल्याकडं जर ए टी एम असेल तर तुम्हाला सांगतो, कुठलाही बँकवाला कुठलाही याच्यावाला असू द्या, तो आपल्याला त्या पैसे काढण्यापासून ए टी एममधून रोखू शकत नाही. तसंच आहे मित्रांनो शेळीपालन आहे. आपल्याकडं जर शेळीपालन असेल, आपल्याकडं जर शेळी असेल तर तुम्हाला सांगतो कोणतीही अडचण येऊ द्या, मुलांच्या पुस्तकाची येऊ द्या, कपड्याची येऊ द्या, शेतीला तुम्हाला सांगतो खतं औषधं आणायची अडचण येऊ द्या, बिये बियाणे आणायची अडचण येऊ द्या, काही औषधं वगैरे आणायची अडचण येऊ द्या, हे ए टी एम तुम्हाला शंभर टक्के त्याच्यातून पैसे मिळवून देणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो शेळीपालन हा व्यवसाय तुम्ही कमी समजू नका, त्याला कमी लेखू नका. फक्त आपली मानसिकता बदला आणि मानसिकता जर बदलली तर मित्रांनो शंभर टक्के तुमच्या यशाला प्राप्त होणार म्हणजे होणारच. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शेळीपालन हे शेतकऱ्याचे ए टी एम आहे ही माहिती मी पटवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि देण्या प्र पटवून देण्यापेक्षा तुम्हाला त्याचं उदाहरण पण मी दिलेलं आहे, कशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर मित्रांनो हा ज्याचा त्याचा बोध घ्यायचा का नाही घ्यायचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने मला भरपूर अडचणी आलेल्या आहेत आणि त्या भरपूर अडचणी मी कशा कशा सॉल्व केल्यात आणि केवळ ह्या शेळीपालनाच्या माध्यमातून. तर आपणसुद्धा अशा अडचणी आपल्यासुद्धा सॉल्व करू शकता. दोन रुपये दुसऱ्याकडं मागण्याची गरज नाही. आपलं स्वतःच ए टी एम धरायचं, पकडायचं, कार्ड घ्यायचं आणि पैसे काढायचे. म्हणजे शेळी बाजारात न्यायची, विकायची किंवा घरीसुद्धा गिऱ्हाईक येतात. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला जी माहिती सांगितलेली आहे ती माहिती कशी वाटली मित्रांनो नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे. आणि नवीन जर आपल्या चॅनलला पाहत असेल, आपल्या व्हिडिओला पाहत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींना शेअर करा, जेणेकरून त्या व्हिडिओच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनासुद्धा थोडंफार माहिती याच्यातून मिळेल आणि कदाचित जर त्यांचा थोडाफार फायदा जर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर झाला तर मित्रांनो त्याच्यासारखं पुण्य कोणतंच नाही. तर आपलं ज्ञान हे दुसऱ्याला वाटणं हे आपलं कर्तव्य आहे. तर असो ठीक आहे, मी जास्त व्हिडिओ मोठा बनवत नाही, व्हिडिओ ह्या इथंच मी समाप्त करत आहे. तर मित्रांनो ठीक आहे, असो व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि पाहत आहेत तुम्ही कायम त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.